अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
नारायणगाव येथे जात असताना माऊली हॉटेल मिसळ समोर ॲम्बुलन्स ड्रायव्हरला जेव्हा मारहाण करण्याचे प्रयत्न झाला, सायरन लावून चालले असल्याने सायरन का वाजवतो, बंद कर असं सांगून ड्रायव्हरला मारहाण करण्यात आली. तरी लवकरात लवकर गुन्हेगारांना कारवाई व्हावी अशी मागणी केली.
पुढं अपघात झाला म्हणजे कसं तुम्हाला मारलं, का मारलं?
मी ना चाकणवरून बॉडी घेऊन बोट्याला चाललो होतो. बोट्याच्या पुढं गाव आहे एक, तिथं चाललो होतो. तर ते नारायणगावच्या बायपासला पाठीमागून आले. मला म्हणजे सायरन का वाजवतो तू, सायरन बंद कर. मग शिव्या गाळ्या देऊन मला डायरेक्ट मारायला लागले. गाडीतून ओढून घेतलं, मग मला मारलं. टू व्हीलर आली ते, त्यांच्या गाडीचा नंबर आहे माझ्याकडे.
पोलिसांनी कारवाई केली का नाही केली त्या लोकांवर?
पोलिसांनी अजून काही कारवाई केली नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
पोलिसांनी याच्यावर कारवाई केली पाहिजे, नाही काही चूक नव्हती.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.